इयत्ता तिसरी आणि पाचवीत शिकणाऱ्या दोन निरागस मुलांना दुपारी शाळेबाहेरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चलनी नोटा पडलेल्या दिसल्या. त्यांनी एक एक करून सर्व नोटा जमा केल्या आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशच्या खरगोन जिल्ह्यातील ही घटना आहे. मुख्यालयापासून सुमारे ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या बारवाह पोलीस ठाण्याच्या हद्दीत सरस्वती शिशु मंदिर आहे. इथे दुपारच्या सुमारास इयत्ता पाचवीत शिकणारा विद्यार्थी विशाल आणि इयत्ता तिसरीत शिकणारा यश या दोघांना शाळेबाहेरील रस्त्यावर चलनी नोटा पडलेल्या दिसल्या. रस्त्यावर खूप नोटा पडलेल्या पाहून दोन्ही मुलांना सर्वप्रथम धक्काच बसला. मग त्यांनी एक एक करून सर्व नोटा जमा केल्या. हजारो रुपये घेऊन मुलांनी थेट वर्गशिक्षकांकडे जाऊन रस्त्यात नोटा सापडल्याची माहिती दिली. मुलांना मिळालेल्या पैशाची माहिती शिक्षकाने शाळेचे व्यवस्थापक रामकिशन जयस्वाल यांना दिली. जयस्वाल यांनी दोन्ही विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना रकमेसह पोलीस ठाण्यात पाठवलं. पोलीस स्टेशनमध्ये मुलांना माहिती देताना आठ हजार नऊशे रुपयांची ही रक्कम S D O P Archana Rawat यांच्याकडे सुपूर्त केली. दोन्ही मुलांचा प्रामाणिकपणा पाहून एस डी ओ पींनी अर्चना रावत भारावून गेल्या आणि त्यांनी मुलांचा सत्कार केला. बरवाहाच्या S D O P Archana Rawat म्हणाल्या, मुलं शाळाबाहेर खेळत असताना रस्त्यावर आठ हजार नऊशे रुपये सापडले. यामध्ये सर्वाधिक पाचशे रुपयांच्या नोटा होत्या. याशिवाय दोनशे आणि शंभर रुपयांच्या नोटांचाही समावेश होता. मुलांनी प्रामाणिकपणा दाखवलाय, त्यांचा गौरवही करण्यात आलाय. मात्र ही रक्कम घेण्यासाठी कुणीही आलेलं नाही. ते जर आले तर ही रक्कम त्यांच्याकडे सुपूर्त केली जाईल.